खरं काय बोलतो, तुमचा आमदार सक्षम आहे त्याला आजल्या आंदोलनात सामोरं जायची ताकद माझ्यात आहे, तुम्ही चिंता करू नका. करू दे ना एकदा त्यांनाही पाण्याचं दुःख करू दे ना. पन्नास वर्ष पिढ्यानपिढ्या आमची माणसं पाण्यासाठी संघर्ष करतायत, पाणी पाणी करतायत, तेव्हा त्यांना कधी आठवण नाही आली, आमच्याकडे बघून वाकड्या नजरेने बघत होते. आणि आज एकदा एकदा पाणी मिळालं नाही महिनाभर त्यांना, तर लगे आग लागली, मिरच्या उठल्या, असं काय काय त्यात काय विषय.
विकास कामांचं राजकारण न करता एकदा समोरासमोर येऊन बोला. आंदोलन अन्याय झालं तर अवश्य करा, खंडणी गोळा करण्यासाठी नको. कुणी कुणाकडून कधी व किती घेतले याचाही हिशोब देतो. आमदार जयकुमार गोरेंचं विरोधकांना खुलं चॅलेंज. खटाव माण हा माझा मतदारसंघ आहे. यामध्ये विकास कामी लोकसंख्येच्या निकषावर माणला साठ टक्के तर खटावला चाळीस टक्के माझा विकास निधी जातो. मतदारसंघात पाणी आणि विकासाचा अजेंडा घेऊन मी काम करतो. खटाव माण असा दुजाभाव मी कधीच केला नाही. टेल टू हेड पाणी देण्याचा कायदा असूनही नेहमी खटावला प्राधान्य दिले. चाळीस वर्षाच्या प्रतीक्षेनंतर माणला प्रथम पाणी मिळालं. आंधळी धरणात पाणी आल्यानं तेथील जनतेच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. पंतप्रधान नरेंद्र मोदींना येता आलं नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही दौरा मागे पुढे झाला. मी प्रामाणिकपणे संपूर्ण मतदारसंघाला न्याय देत आहे. तरीसुद्धा विरोधक मी केलेल्या कामाबद्दल एकही कौतुकाचा शब्द न काढता माझ्या विरोधात आंदोलन उभी करत आहेत. मी आणलेल्या पाण्यातून आंदोलन करणारे अनेक एकर ओ आले पीक घेत आहेत, तर काही खंडणी बहादर फक्त व्यवसाय म्हणून आंदोलन करत आहेत आणि अधिकाऱ्यांकडून खंडणी गोळा करत आहेत. उपोषणकर्ते सकाळीच घरून जेवण करून उपोषणाला बसतात. मला आमदार करणारी माझी जनता समाधानी असून ती माझ्याबरोबर आहे. ज्यांनी मला कायम विरोध केलाय त्यांना मला जाब विचारायचा अधिकार नाही. एकाला नगरसेवक सांभाळता आला नाही. अडीच वर्ष सत्ता असताना देखील कपाळावर लावण्याइतपत रुपयाचं सुद्धा काम करता आलं नाही. दुसऱ्याला गावातील लोकांना पाणी देता आलं नाही. तिसरा मात्र पाणी सुटण्याची तारीख बघून आंदोलनाची रूपरेषा ठरवतो आणि स्वतःच्या शेतीला तेवढं पाणी मिळवतं. तर काही खंडणीखोर आणि नेहमीचेच आंदोलक आंदोलनाची नौटंकी करून जनतेची दिशाभूल करत आहेत. एवढं सगळं असूनही मी कुणाचा व्यक्तिगत रोष करणार नाही. मागच्या निवडणुकीत पैसे घेऊन तालुक्याची अस्मिता विकणाऱ्यांनी तालुक्याच्या पाणी प्रश्नासाठी आणि विकासासाठी कुणी काय केलं याचा खरा लेखाजोखा जनतेसमोर येणं आवश्यक आहे. त्यासाठी मी कधीही तयार आहे. तुमच्या मनात माझ्याबद्दल नक्की कोणता पोटसूळ आहे? खटाव आणि माणमध्ये वाद निर्माण करून जनतेची दिशाभूल करण्यापेक्षा असेल हिंमत तर एकदा जनतेसमोर आमनेसामने होऊ द्या, असं खुलं आवाहन आमदार जयकुमार गोरेंनी वडूज येथील पत्रकार परिषदेत विरोधकांना केलं.
यावेळी माण खटाव मतदारसंघ अध्यक्ष सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर वैभव माने, वडूजच्या नगराध्यक्षा मनीषा काळे, नगरसेविका रेश्मा बनसोडे, शशिकांत पाटोळे, नगरसेवक जयवंत पाटील, बनाजी पाटोळे, सोमनाथ जाधव, अनिल माळी, अमोल गोडसे, श्रीकांत काळे, सोमनाथ भोसले, शशिकांत पाटोळे, विक्रम रोमन, श्रीकांत बनसोडे, गणेश गोडसे, रवींद्र शेठ काळे, निलेश गोडसे, प्रदीप खुडे, शशिकांत काळे आदींची प्रमुख उपस्थिती होती. कॅमेरामन लालासाहेब माने पाटील सह डॉक्टर विनोद खाडे, Lokrashtra News, Satara.
सगळं काय बोलतो, तुमचा आमदार सक्षम आहे त्याला आजल्या आंदोलनात सामोरं जायची ताकद नाही आता, तुम्ही चिंता करू नका. करू दे ना एकदा त्यांनाही पाण्याचं दुःख करू दे ना. पन्नास वर्ष पिढ्यानपिढ्या आमची माणसं पाण्यासाठी संघर्ष करतायत, पाणी पाणी करतायत, तेव्हा त्यांना कधी आठवण नाही आली. आमच्याकडे बघून वाकड्या नजरेने बघत होते. आणि आज एकदा एकदा पाणी मिळालं नाही महिनाभर त्यांना, तर लगे आग लागली, मिरच्या उठल्या, असं काय काय तर काय विषय? पाणीच नाही असं म्हणणं आहे की खटाव तालुक्याला पाणीच येत नाही असं म्हणणं आहे, तर पैसे कशाच भरताय? आपण जे आंदोलनाचा विषय घेतला की जे आंदोलन ज्या लोकांनी नेत्यांनी लीड केलं त्या नेत्याला एकदा प्रश्न विचारा की तुझा सत्तावीस एकर ऊस आहे, त्या ऊसाला पाणी कमी पडले का? गेला बारा वर्षापासून त्याला पाणी कमी पडले का? जे आंदोलन करत होते त्याला विचारा, मला विचारायचं काय करायचं? जे शेतकरी संघटनेचे नेते आंदोलन करतायत त्यांचं नऊ एकर आल्ला आहे, त्या आल्ल्याला पाणी कमी पडले का? त्यांचं जे ऊस आहे त्या ऊसाला पाणी कमी पडले का? ते विचारून घ्या ना. जे आंदोलन करतात ना त्यांचं सरकार असताना, राष्ट्रवादीचं सरकार असताना, काँग्रेसचं सरकार असताना, काँग्रेसचा मुख्यमंत्री असताना तो कायदा केलाय की टेलला पाणी अगोदर द्यायचं मग हेडला पाणी द्यायचं, हा सिंचनाचा कायदा सांगतो. आजपर्यंत खटावमानमध्ये असं कधी झाले का? झाले का? आपण हेडला पाणी अगोदर देत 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 जे शिल्लक राहतं ते पाणी आपण टेलला देतो. तरी पण तरी पण आपण जणू काय भारत पाकिस्तानचे युद्ध असल्यासारखं सांगताय, भारत पाकिस्तानच्या सीमेवरनं पाणी इकडे तिकडे जातं असं सांगताय की मानला पाणी जाते खटावला. खटावचं आवर्तन संपल्याशिवाय कुठल्याच दिवशी मानला पाणी गेलं नाही आजपर्यंत. पण एक व्यवस्थित नेगेटिव्ह सेट करायचा प्रयत्न केला जातो की खटावर अन्याय करता, खटावर अन्याय करताय, खटावर अन्याय करताय, अशा पद्धतीची भूमिका घ्यायचा विषय येतो. आज आता सांगतो की आपण आत्ताच्या पाण्याचं आवर्तनाचं सांगतो, त्याच्या अगोदरच्या पाण्याचं आवर्तन सांगतो आपण. दहाव्या महिन्यात आवर्तन खटाव तालुक्यामध्ये बत्तीस दिवस पाणी चालू, बत्तीस दिवस पाणी चालू होतं. शेतकरी बांधवांना पाणी मिळालं का नाही? शेतकरी बांधवाचा बोलत आंदोलनाचा विषय नाही इथं. आंदोलन शेतकऱ्याचं नाही आहे, आंदोलन हे ज्यांना पित्त आलंय पाणी सुटल्याचं, पाणी आल्याचं, किंवा आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत म्हणून आता काही कॉन्ट्रोवर्सी निर्माण करायची आहे, किंवा एका बाजूला जे कटापूरचं पाणी येतंय, जे पाणी आलेलं ह्यांना सहन होत नाही ना, सहन होत नाही पाणी. मोदीजी येतात का, मग मोदीजी आले नाही म्हणून त्याच्यावर चर्चा. अरे कधीतरी एक तोंडातनं शब्द काढा की कधी पिढ्यानपिढ्या या भागात पाणी नव्हतं, ते जेही कठापूरचं पाणी नेर तलावात आलं, याच्याबद्दल आनंद व्यक्त करायला एक एक वाक्य नाही यांच्याकडे, एक वाक्य नाही. कधीतरी त्या पाण्याचं स्वागत करा ना. जाऊ द्या ना, जयकुमार गोरे सोडून द्यावं, मातीत घाला जयकुमार गोरेला, तो विषय सोडून द्या. पण तोंडातनं एक सिंगल शब्द कधीतरी यावा की एवढ्या कष्टानं, एवढ्या संघर्षातनं, एवढ्या प्रस्थापितांच्या घशातनं काढून पाणी तुमच्या आमदाराने आणलं. आज इतिहास बदलला आहे. आजपर्यंत पाणी पळवून नेलं, सांगलीनं नेलं किंवा कराडनं नेलं, ह्यानं पाणी नेलं म्हणून पळवून सांगायचो आपण. पहिल्यांदा आंदोलन होतं की मान खटावनं पाणी पळवून नेलंय आणि म्हणून कराडमध्ये आंदोलन होती, पहिल्यांदा झालेला विषय आहे. आजपर्यंत परिस्थिती बदलली ना, हा काळाचा फेरा आहे. आणि ही बदलली बदललेली परिस्थिती का तुम्हाला टोचती, का टोचती मला सांगा ना, का नाही स्वागत केलं त्या पाण्याचं? पण ते पाणी म्हणजे आंधळीत गेलं, बांधा गेलं, आंधळीत गेलं, येरा कोरडी राहिली. हो, येरा नदीला आजपर्यंत किमान पंचवीस वेळा पाणी सुटले, पन्नास वेळा पाणी सुटले त्या नेर तलावातनं. कधी मान तालुका म्हणला का हो ते आम्हाला पाणी दिलं नाही, मानला पाणी दिलं नाही, कधी तुम्हाला पाणी दिलं? पहिल्यांदा पाणी मान खटावला आलं, मानला पहिला पहिल्यांदा पाणी आलं, ती पण पॉईंट सतरा टीएमसी, पॉईंट सतरा टीएमसी. मग ते पॉईंट सतरा टीएमसी मानला द्यायच्या अगोदर काय स्पष्टीकरण द्यायची गरज नाही मला, मी समजून घ्या, आवश्यकता नाही, तुमच्यासाठी सांगतोय, बातमीसाठी किंवा त्यांनी त्यांच्यासाठी मी सांगत नाही, त्यांची पात्रता नाही, त्यांची पात्रताच नाही आणि त्यांना मी उत्तर द्यावं असं तर बिलकुलच नाही, आवश्यकता वाटत नाही मला त्यांना उत्तर द्यायची. पण किमान तुम्ही आता लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण आहात, ते किमान आपल्या नॉलेजमध्ये असावं, आपलं जे म्हणणं आहे त्याप्रमाणे. पॉईंट सत्तावीस टीएमसी पाणी खटाला सुटलं नेरमधनं, मुख्य मुख्य कालव्यातनं, उजव्या कालव्यातनं पॉईंट अठ्ठावीस टीएमसी आणि डाव्या कालव्यातनं पुन्हा पॉईंट एकोणतीस टीएमसी. हे ह्या तारखा आहेत, कधी चौदा नऊ ते सतरा दहा. त्या मानमध्ये सुटलं होतं का पाणी? सुटलं होतं का मानमध्ये पाणी तेव्हा? काय संबंध आहे का? काही संबंध नाही. ते नेर तलावातनं पाणी खाली सुटलं तेव्हा मान मानमधला कोण म्हणला का की बाबा तिकडे पाणी सुटलं, आमच्या मान नदीला आलं नाही पाणी? कुणी चर्चा केली? कुणी नाही चर्चा केली, कुणी नाही. आणि ह्यांनी चर्चा नाही केली तेव्हा तेव्हा पाणी सुटत नाही असा विषय होता. आता येरा नदीला पाणी सुटलं, पॉईंट चौदा टीएमसी पाणी सुटलं येरा नदीला. त्याच्या अगोदर तेवीस नऊला सुटलं पॉईंट, पावसाचं पाणी होतं ते, पाऊस होता, पाऊस पण पस्तीस एम एम पडला होता. अनेकदा म्हणतोय मी, काय माझा कार्यकर्ता म्हणतोय, एक काम दाखवा आणि पाच लाख मिळवा, एक रुपया नाही म्हणत मी, पाच लाख मिळवा, एक काम दाखवा अडीच वर्षात, एक सिंगल काम दाखवा. हे कोणी सांगावं?
सरकार होतं तेव्हा जेव्हा जयकुमार गोरेला अटक करा एवढी ताकद लावली, एवढी सगळं मेहनत घेतली, तेवढे त्यातलं प पंचवीस पैसे ताकद जर लावली असती इथे एखादं काम आणायला, इथे एखादा विषय घ्यायला, एखादा इथं काय ते करायला, पंचवीस टक्के जर ताकद लावली असती तर इथं काय ते झालं असतं ना. का नाही केलं? आणि हे झालं, हे झालं. चालू योजना काय म्हणता रे? पाणी तर मी आणलं ना. योजनाची निर्मिती कधीपासून होती असा काय विषय आहे, बरोबर आहे ना? योजनेची निर्मिती कधी होती ते वेगळा विषय आहे. तेव्हापासून मग का नाही पाणी आलं? जयकुमार गोरे आल्यावर पाणी का आलं? तोपर्यंत का नव्हतं आलं? हा सगळा विषय आहे. तिथून पुढं आजपर्यंत जयकुमार गोरेनं खटावमानच्या हक्काच्या पाण्याला कोणाला हात लावून दिला का? जेव्हा जेव्हा तालुक्याला गरज आहे तेव्हा पाणी आलं का? या सगळ्याचा हिशोब आहे ना, कागदावर आहे ना. मी तर सांगेनच सांगेन, पण कागदावर पण हिशोब आहे ना. जेव्हा जेव्हा खटाव माणला पाण्याची आवश्यकता, आज कशानं ऊस येतो तो? आज किमान पंधरा लाख टन ऊस आज या खटाव तालुक्यात निर्माण होतो. कुठून होतो सांगा? पाणी नाही आलं तर कुठून होतो? पावसावर पावसा होतोय. म्हणजे आंदोलन पाय सोडून बसलो होतो ना तिथं वर, त्यांच्या शेतात ऊस आहे, त्याला पूर्ण पाणी येतं, विचारा ना त्यांना, बाकीचं सोडून द्या, कोणाचा काय विषय असेल ते. ज्या पद्धतीनं सांगायचा प्रयत्न करतात ही सगळी मंडळी आहे ना, याला माझा एवढाच प्रश्न, माझा उत्तर प्रश्न आहे की की आपल्याला हा अधिकार दिलाय कोणी? आणि एवढे जर तुम्ही विद्वान, एवढे कामाचे कामसू आहात, तर लोक तुम्हाला पुन्हा पुन्हा का पाडतायत? का पाडतायत पुन्हा पुन्हा लोक तुम्हाला? आपण सगळेजण एकत्र आले तरी सुद्धा का का आपण पडताय? याचा कधी तर आत्मपरिस्थिती करणार का नाही? किती दिवस लोकांना उल्लू बनवणार आहे? किती दिवस लोकांना तुम्ही हे करणार आहे? जी परिस्थिती तुमच्या समोरची आहे, कायम या लोकांना एवढाच विषय यांचा की नर फक्त माणूस माणसात ठेवायचा नाही, गावागावात भांडणं लावायची, समाज समाजात भांडणं लावायची, आता तालुक्यात तालुक्यात भांडणं लावायची. अरे बाबांनो, हा मतदारसंघ एकत्र आणला जयकुमार गोरेनं आणला का एकत्र? मी होतो का तेव्हा इथं? याचं लिमिटेशन झालं आणि दोन मतदारसंघ एकत्र आले, मी होतो का इथं? आता एकत्र आलेल्या मतदारसंघाला तुम्ही आता वाद वाद लावून काय, आता एकोणतीसला होईल डिलिमिटेशन, पुन्हा होईल, तेव्हा त्यावेळी मतदारसंघ बनतील, त्यावेळीचा विषय येतो ना. तर जोपर्यंत आपण काम करतो तोपर्यंत आपण जी भूमिका घेतो, खटाव माण हा माझ्यासाठी वेगळा नाही. माझ्या निधीचं तरी वाटप बघितलं तर चाळीस साठच आहे. जशी लोकसंख्या, जसं मतदान, जसा विषय, चाळीस साठच वाटप आहे. यात कधीच विषय नाही झाला. आणि आजपर्यंत माझा ह्योच नाही, माझा पंचवीस पंधराचा निधी बघा, शासनाकडून आलेले पैसे बघा, माझा आमदार फंड हा नगण्य आहे, पण आत्तापर्यंत शासनाकडून आलेले जेवढे पैसे असतील त्याचं वाटप चाळीस साठच झालेलं आहे.
त्यामुळे ह्या सगळ्या मंडळींना एवढाच विषय आहे की सांगायचं. मला सांगा तुम्ही दुसरा विषय, हा तर विषय झाला, पाणी आलं नाही म्हणून तो आंदोलन करताय, यांचा काय विषय आहे? सुटायची तारीख बघायची, आधी तीन चार दिवस आंदोलनाला बसायचं, सुटायची तारीख किती माहिती घ्यायची. आता दोन तारखा फसवल्या मी त्यांना, कारण मीच डिक्लेअर करतो पाणी कधी येणार. हे म्हणजे लोकप्रतिनिधींचा काय संबंध आहे त्या पाण्याच्या व्यवस्थापनात लक्ष द्यायचं? कोण देणार लक्ष? कोण देणार लक्ष? लोकप्रतिनिधी द्यायचं नाही. मग पाणी नाही आल्यावर लोकप्रतिनिधी नाव कशाला घेताय? पाणी माझ्या भागात कधी आणायचं? मी कालवा समितीचा सदस्य आहे, मी आमदार आहे, मी पाणी माझ्या तालुक्याला आलं पाहिजे, कधी सुटलं पाहिजे, कितीपर्यंत या लोकांना पाणी दिलं पाहिजे, मिळालेल्या पाण्याचं वाटप कसं झालं पाहिजे, पेपर जाहीर केलं ना, त्याच्यावर घ्या ना ऑब्जेक्शन. कुठल्या दिवशी कुठं पाणी आहे. पण ठीक आहे, मध्ये दोन चार दिवस पाच सहा दिवस मोटरचा लाईटचा घोटाळा झाला, मोटरचा घोटाळा झाला, दरवाजाचा प्रॉब्लेम झाला आणि चार पाच दिवस पाणी नव्हतं. हे आंदोलन चालू होतं तेव्हा वरमोडीचं पाणी चालू नव्हतं. हे आंदोलन इथं झालं त्या दिवशी येरळ्यातलं पाणी चालू नव्हतं. येरळ्यात पाणी काय आज चालू झालं नाही ना, तर खाली यायला पाणी बारा दिवस लागतात, खाली यायला पाणी इकडं बारा तेरा दिवस लागतात पाणी इथं खाली वरकोलीत यायला. आंदोलन चार दिवसापूर्वी होतं, पाणी तर वरकोलीत दोन दिवस आले. मग आंदोलन कशासाठी होतं? येरळा नदी कोरडी पडली तर पाणी चालू होतं, मग आंदोलन कशासाठी होतं? अजून कोडं सुटलं नाही. आणि मग का आंदोलन सुटलं हे बी काय कोडं सुटलं नाही. म्हणजे आंदोलन केलं कशासाठी आणि आंदोलन मिटलं मिटलं कसं, मिटवलं कुणी? कुणी मिटवलं आंदोलन? कुणी आश्वासन दिलं त्यांना? काय आश्वासन त्यांना मिळालं म्हणून आंदोलन संपलं? काय उत्तर कोणाला बघा, विचारून बघा त्यांना. ठीक आहे, मी तुमच्या त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मी निष्क्रिय असेल, मी काम करत नाही, मी काय असेल ते असेल. माझं म्हणणं आहे की बाजारपटांवर स्टेज घाला,
डिबेट डिबेट करूया.
जयकुमार गोरे येणार, हा डिबेट करू, जयकुमार गोरे येणार, आणि तारीख पण मला सांगू नका. त्या दिवशी जे कार्यक्रम असेल ते सोडून येणार,
ते आव्हान देऊया आपण.
जे कार्यक्रम असेल ते सोडून येणार नाही. फक्त यांनी माझ्यासोबत यायचं, मला प्रश्न विचारायचा, काय अडचण नाही. तुम्ही विचारूच नका, त्यांना विचारू द्या काय म्हणणं आहे त्यांचं, त्यांना विचारू द्या काय म्हणणं आहे त्यांचं, आणि मी त्यांना काय प्रश्न विचारतो, बरोबर ना? मी काय प्रश्न विचारतो त्याचं उत्तर द्यायला लागेल कोणाला तरी. होऊन जातं ना काय आणि मला हे कागद बिगद घ्यायची गरज नाही लागत इथं जयकुमार गोरेला, कारण जयकुमार गोरे जगतोच हे. पाणी आणणं, पाणी सोडणं, पाणी करणं, योजना करणं, पैसे आणणं, काम करणं हे जयकुमार गोरे स्वतः करतो.
तर मला कागद वाचायची गरज नाही ना, माहितीच नाही योजना कुठली आहे, कशी मंजूर झाली, काय झालं, पाणी कुठून आलं, काय झालं. मला गुन्हे दाखल होतील अशी परिस्थिती आहे. तिथं जायचं, आंदोलन करायचं आणि अधिकाऱ्यांना खंडणी मागायची व्यवसाय चालू आहे. कुणाकुणाकडून किती किती पैसे घेतले हे हिशोब देऊन ते हिशोब देऊन वेळ आल्या आणि त्या हिशोबाला जरी स्टेज घातलं तरी ते स्टेजवर देईन नावासह, कुणी किती घेतले आणि कोणाकडून किती घेतले. पण मी एवढ्या खाली कधी गेलो नाही दादा, माझा कधी तो विषय नव्हता. जाऊ दे, आपण ते विषयातच नाही आपण. पण एखाद्याचं आपलं नाही जमलं तर आपण तिकडे बघतच नाही, आपल्याला काही विषय नाही, म्हणजे नाही बघत, नाही जमलं तर नाही बघत, काय फरक पडतो. मी माझ्या पद्धतीने माझं काम करत राहतो, मी कधी थांबलो नाही. पण हे वास्तव आहे, लक्षात घ्या. आज खटाव तालुक्यात एखादा पोलीस अधिकारी, एखादा तलाठी, एखादा तहसीलदार याला खटाव तालुक्यात तयार होत नाही. हे वास्तव आहे, तुम्हाला मी सहज नाही सांगत, हे वास्तव आहे. आणि कदाचित ह्यातल्या तुम्हाला सगळ्यांना बऱ्याच जणांना नॉलेज पण आहे त्याचं. हे वास्तव आहे. इथं अधिकारी याला तयार होत नाही, डेप्युटी इंजिनियर इथं काम करायला तयार होत नाही. काय कारण आहे त्याला? आंदोलनजीवी गडी नाही ते, हे खंडणी बहादर आहे आणि काहीच नाही. पाणी सुटल्यावर आंदोलन काय करतात रे? आता मग मला सांगा की मायणीसह अठ्ठावीस गावामध्ये पाणीच नव्हतं, पाणीच उपलब्ध नव्हतं, कुठल्या योजनेचा समावेश नव्हता. किती लोकांनी आंदोलन केले? किती दिवसाचं उपोषण झालं तेव्हा? हां, तेव्हा हे विद्वान कुठं होते? आत्ता आंदोलन बसतात तेव्हा कुठं होते? का नाही आंदोलन केलं? किती उपोषणं केली? इथं तर पाणी आलंय त्याच्यावर काय आंदोलन करता तुम्ही? तिथं पाणीच उपलब्ध नव्हतं, त्या गावांचा कुठल्या योजनेतच समावेश नव्हता, त्यासाठी किती आंदोलन झाली? प्रश्न काय आंदोलन येळगावकरांनी केली, ती आंदोलन झाली. त्याच्यानंतर लोकल लोकांनी एकदा तिथं दोन तीन बैठका घेतल्या, याच्या पलीकडचं आंदोलन सांगा मला काय? हां, त्यामध्ये ह्यातला एखादा नेता दहा दिवस उपोषणा बसला. उपोषणा काय बसतं? खाऊन पिऊन उपोषण बसतंय, सकाळी जाऊन घरी जाऊन आंघोळ करून खाऊन जेवून पुन्हा उपोषणा बसतंय. आता उपोषण बसलं तर मी पोलीसच ठेवणार आहे. म्हणजे उपोषण करण्याची काळजी घेतली पाहिजे ना, त्याच्या जीवाला धोका निर्माण नाही झाला पाहिजे. तेव्हा आता आता काळजी घेऊ इथनं पुढे, नका काळजी करू. आता मी काळजी घेतो इथनं पुढे त्याची. जर केलं तर मनापासून करा ना, लोकांच्या डोळ्यात धूळ काय टाकतात? बातम्या, आंदोलन, तालुक्याची बदनामी करायचा जो डाव आखताय तुम्ही करताय, हा कशासाठी? मग करा ना उपोषण करताना तर करा ना, ड्राय उपोषण करा, एकदा होऊन जातं काय व्हायचं बघ. आणि कुठलंही आंदोलन असलं तीच गडी तिथं, कुठलंही आंदोलन असलं तर तीच गडी तिथं, परमनंटच गडी आहे तिथं. आंदोलन झालं म्हणजे की गडी आहेतच तिथं.
म्हणजे पोलीस स्टेशन असतो का नाही एक, कुठला हवालदार म्हणतात त्याला, Zero zero हवालदार, तसं झिरो आंदोलन करताय तिथं.
Zero police.
काय कुठलंही आंदोलन आलं घ्यायचंच इथं. आणि ती जबाब ते झिरो हवालदार कोर्टात कधीही जावा, ते जबाब द्यायला तोच गडी असतोय. कुठलीही केस असू दे, जबाब द्यायला झिरो पोलीस असतो. तसं यांचं काम आहे, कुठलंही आंदोलन असो, हायतच गडी पुढं. मला समजत नाही काय नेमकं आहे. आणि एवढी मी आलो तर मग मलाही वाकून नमस्कार घालतात परत. मला म्हणतात भाऊ तुमचं बरोबर आहे, संघर्ष करता तुम्ही, पाणी तुमच्यामुळे आलं नाही, आलंच नसतं, हेच सांगतात मला, हेच सांगतात मला. पण काय करायचं, आंदोलन नाही तर आमचं अस्तित्व कसं राहील? मग यांचं अस्तित्व राखण्यासाठी आंदोलन करतात, हे काय बाकी कुठल्या कामासाठी करत नाही. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही फक्त मी बोलतो अनेकदा बोलतो, पण मी व्यक्तिगत व्यक्तिद्वेषाचं राजकारण मी आजपर्यंत कधी केलं नाही. कुठल्याही माणसाला व्यक्तिगत त्रास दिला नाही मी, कोणालाही व्यक्तिगत टार्गेट केलं नाही मी. मला आमदार त्यांनी केलेलं नाही. मला वाईट कधी वाटेल, ज्यांनी मला आमदार केलं त्यांनी माझ्यावर काय बोलले तर मला शंभर टक्के वाईट वाटेल. आणि जे ज्यांनी मला आमदार केलं ती लोकं खुश आहेत, त्यांचा काही संबंध नाही, ती खुश आहे, ते समाधानी आहे आणि ते कायम माझ्यासोबत आहे, पुढेही माझ्यासोबत राहणार आहे. आणि जे लोकं मला आमदार करताना नव्हती ती सुद्धा किमान तीस हजार लोकं माझ्यासोबत नव्याने येतील अशी परिस्थिती आहे. जयकुमार गोरे अवास्तव बोलत नाही, जे जे आजपर्यंत बोललाय ते झालंय आणि केले ते होणार, आणि ह्याही वेळी ते होणार, चिंता नका करू.